विठ्ठल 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 विठ्ठल.
झाली संध्या संदेह माझा गेला, आत्मा राम हृदयी प्रगटला. गुरुकृपा निर्मळ भाग्यरती, शांती क्षमा यमुना सरस्वती, आयसी पदे एकत्र जेथे होती, स्वानुभव स्नान जान कीर्ती हो. झाली संध्या संदेह माझा गेला. सद्बुद्धीचे घालून शुद्धासन, वरी सद्गुरूची दया परिपूर्ण, शमदम विभूती चर्चुनी जान, वाचे उच्चारी केशव नारायण गा. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावून आली गावा, आता संध्या कैशी करू मी केव्हा हो. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला.
सहज कर्मे ती झाली ब्रह्मार्पण, जन नोभे अवघा जनार्दन. ऐसे ऐकता निमती साधुजन, एका जनार्दनी बाणली निज खून हो. झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. विठ्ठल. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाई माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे मी ठेवितो मस्तक. ज्या ठिकाणी ते ते सद्गुरु तुमचे पाय दोन्ही. ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम एकम नित्यमिमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि सद्गुरुं तन्नमामि. मायोगपीठे तटे भीमरत्या वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रं समागत तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्याध्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेश सकलार्थमती प्रकाश म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी आत्मरूप गणेशु केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण तेची बंधू श्रीचरण श्री सद्गुरूंचे ते नमस्कार होणे आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पवन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेने बोलतो वचने अतिभाविका, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाधलो पवन झालो चराचरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. तुकाराम तुकाराम
नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम, नाम घेता का पेयम.
तुकाराम जेणे केला पुरुषार्थ,
तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ. धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ. तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम, धन्य तुकोबा समर्थ, जेणे केला पुरुषार्थ. तुकाराम तुकाराम
धन्य तुकोबा समर्थतेने केला पुरुषार्थ, जळी दगडा सहित वह्या तारियल्या जैशाला या म्हणे रामेश्वर भट तुझा, तुका विष्णू नाही तुझा. धन्य तुकोबा समर्थतेने केला पुरुषार्थ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त समय प्राप्त वेळी प्राप्त घटिका सेवेसाठी घेतलेला अभंग पैठण क्षेत्र निवासी जनार्दनाचा एका शांतिदूत एकनाथ महाराज यांचा पाच चरणाचा अभंग तुम्हा दोन चरणाच्या देवरत्नांच्या सेवेसाठी निवडलेला आहे. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार वक्त्याचं कर्तव्य आहे. मला वाटतं हा दोन तपपूर्ती सोहळा म्हणजे चोवीसाव्या वर्षामध्ये या ठिकाणी हा अखंड हरिनाम सप्ताह अविरत चाललेला आहे. आणि हा अखंड हरिनाम सप्ताह चंद्र सूर्य असेपर्यंत चालू राहावा, पण त्याच्या पाठीमागची एक अपेक्षा आहे प्रखरतेने माझी माझी स्वतःची बरं का युवराज महाराज, का नुसते सप्ताह करू नका, तर सप्ताहामध्ये मग कुठंतरी जीवाचं परिवर्तन व्हावं, भक्ती मार्ग समाजाला कळावा. हा मंडप उभारण्याच्या पाठीमागं किंबहुना जे संयोजक आयोजक सप्ताह कमिटीची जी मंडळी आहेत ते घरचे काम धंदे सोडतात, प्रत्येकाच्या दारोदार फिरतात आणि वर्गण्या गोळा करून हा धर्ममंडप उभा केला जातो. आपल्या गावातल्या लोकांना संध्याकाळी चूल पेटवावं लागत नाही, महिलांना काही त्रास आहे का काही महिला मंडळी? पण उपस्थिती कमी आहे तुमची, कांदा भरायची गडबड आहे. या सगळ्याच्या पाठीमागची एक भूमिका आहे संतांची, का कुठंतरी जीवाचं परिवर्तन व्हावं आणि जीवाला भक्ती सुखाचा मार्ग प्राप्त व्हावा, हा उद्देश. पण आता सध्या महाराज लोकांनाही काही घेणं देणं पडलेलं नाही आणि त्याच्यावरून तुम्ही मग अधिकच सैराट, आणि या सैराट विचारांमुळं आज परिस्थिती बदलत नाही, विचार बदलत नाही, संस्कृती संस्कार धर्म नीती याचा विचार आम्ही करत नाही. आणि म्हणून चांगला बारीक विचार केला तर मायबाप्पा हो, पाकिस्तानच्या सीमेवर आज जी मंडळी आहेत ते आपलेच कोणीतरी भाऊबंद आहेत, आपल्याच कोणीतरी आया बहिणी उभे आहेत त्या ठिकाणी. जर सारांश सारासार विचार जर केला तर आज सीमेवर जो सैनिक उभा आहे त्याच्यामुळे तुम्ही आज मंडपामध्ये सुखरूप आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ज्यांनी हा सप्ताह चोवीस वर्षापूर्वी चालू केला, गुरुवर्य तपोनिधी हरिभक्ती परायण बाळासाहेब महाराज फणसे, आणि जुन्नर तालुक्याचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं भूषण हरिभक्ती परायण गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरे यांच्या सद्विचाराने हा अखंड हरिनाम सप्ताह चालू झाला आणि ते रोपटं तुम्ही चालू ठेवलंय. तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत. चालू ठेवणं नुसतं चालू नका ठेवू, तर कुठंतरी एका एका अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जर एका वर्षाला एक माळकरी झाला तर चोवीस माळकरी नाही का, चोवीस वर्षामध्ये कुशाल माना डोलवतात राव, हा एकच माळकरी. चौऱ्याऐंशी लक्ष योनी जीव मात्रामध्ये भगवंतानी ही मनुष्य योनी जी दिलेली आहे, ही मनुष्य योनी कशासाठी दिलेली आहे, काय करण्यासाठी दिलेली आहे, याचा जर सारासार विचार जर जीवनामध्ये केला तर मायबापाव या मनुष्य देहाच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकने दिला, एवढा अधिकार या मनुष्य योनीला प्राप्त झालेला आहे.
येणे
पण तो आम्ही गमून बसलोय. ही शोकांतिका आहे भक्ती मार्गातली, परमार्थामधली ही शोकांतिका शोकांतिका आहे की आम्हाला सच्चिदानंद कशाला म्हणतात माहित नाही, आम्हाला अनुग्रह कशाला म्हणतात माहित नाही, आम्हाला प्रबोध कशाला म्हणतात माहित नाही, आम्हाला भक्ती कशाला म्हणतात माहित नाही.
आणि कहे ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे. हेची देई घरे देवाचे भजन, याची देई घरे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि काय ज्ञान नाही कोठे, नाही कोठे, आणि काय ज्ञान
देवा महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं, पण आता आम्ही महाराज लोकच प्रमाणात नाही तर हे कशी प्रमाणात राहतील? साधू संतांनी सांगितलं, धर्म मंडपामध्ये आलेला प्रत्येक जीव सोन्याहून पिवळा आहे. तुमचा काही दोष नाहीये, तुम्ही सोन्याहून पिवळे आहात. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, तुम्ही प्रभू आहात. तुका म्हणे सांगू किती ह्या तो भगवंताच्या मूर्ती. पण महाराज लोकांच्या डोळ्यांमध्ये अजून परिवर्तन झालेलं नाही. आम्हाला साध ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरी सांगतो आम्ही, पाठांतर करून सांगतोय, फक्त अनुभवाने नाही सांगत. पण ज्ञानोबरायांनी अनुभवाने सांगितलं, जे जे भेटे भूत. पुढचं माहिती आहे ना तुम्हाला? भूताला भगवंत म्हटले. आम्ही माणसं आहोत, पण आम्हाला अजून भगवंत कळालेला नाही. ही शोकांतिका आहे. आणि ज्या दिवशी भगवंत कळेल माय बापा हो, खऱ्या अर्थाने त्या दिवशी ह्या धर्ममंडपाचं सार्थक होईल. विठ्ठल विठ्ठल. आता ह्या ठिकाणी बरीचशी मंडळी, युवराज महाराज आहेत, भाऊ राजेश महाराज शिंगोटे आहेत, आमच्या हरिभक्तीपरायण संभाजी महाराज गायकर, देवा महाराज पानसरे, बापू आहेत इथं कुमकर, रामभाऊ महाराज कुमकर. मगाशी नाव घेतलं कोणाला तरी, शरद भाऊ कुठे गेले? मगाशी आले होते शरद भाऊ दिघे, आहेत का इथं? गेले आहेत का? ते बजरंगचं नाव सांगितलं, बजरंग तुझे नाव सांगितलं, मी त्यांना ओळखतोय, मी जिजाभाऊला ओळखतोय. इथं माझं मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वी माझ्या मुलीचं कीर्तन झालेलं आहे आणि योगायोगाने आता माझा चोवीसाव्या वर्षात नंबर लागलाय. पुढल्या वर्षी लागेल याची गॅरंटी का बरं? तुम्हाला कसं असं वाटलं गॅरंटी लागणार नाही असं का वाटलं तुम्हाला? क्षणभंगुर नाही बरोबर.
काही नसले मग गळा पडेल फासा. पुढे हुशार थोराय वळसा गळा, पुढे हुशार थोराय वळसा. पुढे हुशार.
म्हणून राम राम स्मराधी लाहो करागाट घाला मुळबंधी. आहे का मुळबंध आपल्याला माहिती? नसल माहिती तर माहिती करून घ्या द्यावं. केव्हा येते आम्हाला, केव्हा येते. आणि जोपर्यंत लाहो लागत नाही ना, लाहो नाही कळत आम्हाला, लाहो शब्द कळतोय का? कमी उद्धार पावेल काही कृपा करील नारायण. आईसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. कय हे खंड येईल कर्म पारुषतील धर्माधर्म कासयाने कळेल ते वर्म. भक्तीचं वर्म कळायला पाहिजे माई बापा. कोण भक्ती करत नाही? ज्ञानोबारायांनी पुरावा दिला ज्ञानेश्वरीमध्ये, ते म्हणतात देख मनुष्य जात सकळ स्वभावताच भजनशील झाले असे केवळ माझे ठाई. पण त्याच्या पुढची ओवी महत्वाची, परी ज्ञाने विन नासले बुद्धी भेदाशी आले कल्पू नये ते कल्पू लागले अनेकत्व. आमच्यातला बुद्धिभेद संपत नाही अजून. आणि जोपर्यंत बुद्धिभेद संपत नाही तोपर्यंत नारदाच्या गादीवर उभं राहण्याची त्याची काही ताकद नाही. कशाला नारदाच्या गादीवर उभे राहता? म्हणले नाही, आमचा व्यवसाय आहे, आम्ही व्यवसाय करून ठेवलं परमार्थाला आणि आज त्याच्यामुळं दुःख भोगावं लागते. असंही पाहता ते ज्ञान नाही ना. कंच ज्ञान ज्ञानोपरायणी ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायाच्या चौतीसाव्या श्लोकामध्ये जे ज्ञान सांगितलं ते ज्ञान आहे का? आणि जोपर्यंत ते ज्ञान आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमच्या हृदयामध्ये असणारा आत्माराम कसा प्रगट होईल? त्या आत्मारामाला प्रगट करायचंय. प्रगट करणे म्हणजे त्या आत्मारामाची अनुभूती घेणे. असं एक पाहता आत्मा प्रगटच आहे, आत्मा लोपलेला नाही, आत्मा लोपत नाही. पण परमात्म्याशी एकरूप झाला तो आत्मा का मग त्याला खलबित ब्रह्म असं म्हणतात. आणि ती अनुभूती निवृत्तीनाथांच्या कृपेने ज्ञानोबरायांना आली, जनार्दनांच्या कृपेने नाथ महाराजांना आली. आणि मग जनार्दन महाराजांनी नाथ महाराजांनी सांगितलं, ते म्हणले आता माझी संध्या संपली. कशामुळे संध्या संपली हो? आम्हाला संध्या कशाला म्हणतात हेही माहित नाही, आमचा संदेह कसा संपला हेही माहित नाही. आणि कशामुळे आमच्या जीवनामध्ये आम्हाला आत्माराम प्रगट होतो किंबहुना आत्माराम भेटतो. वास्तविक पाहता आत्मारामाची भेट झाली ना, आत्मारामाची आत्मारामाची भेट होईपर्यंतच परमार्थ आहे. एकदा का आत्मारामाची भेट झाली त्याचा परमार्थ संपला. मग मूळ हले ना कंठ हले ना जीवा स्मरे ना राम राम हमारा जप करे हम बैठे. तुमच्या नाकातला श्वास तुम्ही घेता का देव? युवराज महाराज तुम्ही घेता ना पखवाज, तुम्हीच वाजवता ना, देव नाही वाजवीत ना? चाले हे शरीर
कोणाची सत्ते चाले हे शरीर, कोणाची सत्ते चाले हे शरीर, कोणाची सत्ते चाले हे शरीर, कोणाची सत्ते
चाले शरीर कोणाची सत्ते चाले हे शरीर कोणाची सत्ते चाले हे शरीर कोणाची सत्ते चाले हे शरीर कोणाची सत्ते.
कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते माऊली हरी विना,
कोण बोलविते हरी विना, कोण बोलविते हरी विना.
कवी ऐकवी एक नारायण, कवी ऐकवी एक नारायण, कवी ऐकवी एक नारायण,
कवी ऐकावे एक नारायण, कवी ऐकावे एक नारायण, देखवे ऐकावे एक नारायण, देखवे ऐकावे.
तुकोबाराय म्हणतात चाले हे शरीर कुणाची असत्य. युवराज महाराज म्हणतात आमच्या नाकातला श्वास आम्हीच वडितो. मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले. मी महाराज असा आहे, प्रत्येक कीर्तनात सांगत असतो, महाराजाकडे पुरावा नसेल तर महाराज पुरावा. विठाला विठाला. आणि बिगर पुराव्याचं महाराजांनी बोलू नये. ही नारदाची गादी मनोरंजनासाठी, सासू जावयाच्या गोष्टी सांगण्यासाठी.
भक्ती ज्ञान विरहित इतर, भक्ती ज्ञान विरहित इतर गोष्टी न कराव्या, भक्ती ज्ञान विरहित इतर,
विरहित इतर भोजन करावे, भक्ती ज्ञान विरहित इतर.
प्रेम भर वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
प्रेम भर वैराग्याच्या युक्ती
प्रेम भर वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
प्रेम भर वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
संत संग हरी रंगे, संत संग हरी रंगे नाम बोलावे. संत संग हरी रंगे,
संत संगे हरी रंगे, संत संगे हरी रंगे नाम बोलावे. संत संगे अंतरंगे.
संत संगे अंतरंगे, अंतरंगे नाम बोलावे सांगितलं, बाह्य रंगे नाही. बाह्य रंगाने लय नटलेले आहेत महाराज लोक. हा, बाह्य रंगाने लय नटलेले आहेत, पण बाह्य रंग देवाला आवडत नाही. हो, माझ्या संतांनी सांगितलं, अरे वरवर भजन करू नका, अवघी नाचा याचीच घाई, उडती तटतट रे उडती तटतट, चल मना शोध कर झटपट, नाही तर अवघी लटपट रे लटपट. मैबाप, बाह्य रंगाचा परमार्थ नाही, बाह्य रंगाची भक्ती नाही, भक्ती अंतरंगाची आहे. आणि अंतरंगाची भक्ती जनार्दनांच्या कृपेने ज्या महात्म्याला कळाली त्या महात्म्याचा पाच चरणाचा अनुभूतीपर ती अनुभूती जीवनामध्ये कशी येते आणि ती अनुभूती आल्यानंतर काय त्या जीवाला त्याचा अनुभव येतो. कारण परमार्थ हा अनुभव आहे, परमार्थ हा बोलाबोली नाही. आमच्या महाराज लोकांनी महाराष्ट्रामध्ये सांगोपांगेन वडाला वांगी लावली वाटोळ करून ठेवले सगळं. हो, नुसत्या गप्पा सांगायच्यात, फक्त पांडित्य ज्ञान. पण माझ्या तुकोबारायांनी सांगितलं, भक्ती प्रेम सुख नेनेवे आणि का पंडित वाचका ज्ञानी अशी, आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्ती सुख दुर्लभ त्या, तुका म्हणे कृपा करील नारायण तरीच हे वर्म पडे ठावे. कोणालाही वर्म प्राप्त नाहीये, वर्म प्राप्त करून घेण्यासाठी घासावी लागते, पक्वाद नाही. विठ्ठल, विठ्ठल.
जेवणिया तृप्त कोण झाला, जेवणिया तृप्त कोण झाला, जेवणिया तृप्त कोण झाला, जेवणिया तृप्त कोण झाला, बोलाची कडी, बोला जाती भात, जेवोनिया तृप्त कोण झाला, जेवोनिया तृप्त कोण झाला.
बोलाची कडी, बोला जातो भात, जेवनिया तृप्त कोण झाला, जेवनिया तृप्त कोण झाला, कोण झालं जेवनिया तृप्त.
बरं झालं संतोष महाराजांनी प्रमाण उचलले. देवापर्यंत लाईनीनं आलो होतो, मधी बळीराम महाराज राहिले होते. परिहारात अजून अजून परिहार चालू आहे बरं का आपला. कैलासवासी मारुती धर्माजी दिघे यांच्या स्मरणार्थ.